जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. या ठिकाणी लोकसभेची निवडणूक पार पडली. आता विधानसभेचं चर्चा चालू असताना आज आपल्या तालुक्याने, जुन्नर तालुक्याने पाहिले आहे की शिवसैनिकांच्या जीवावर आज खासदार निवडून आलेले आहेत. आज आमची मागणी एवढीच आहे की या येणाऱ्या विधानसभेच्या याला मशालीच्या चिन्हाचा उमेदवार हा आम्हाला असावा आणि निश्चितच सर्व शिवसैनिक हे जोमाने काम करतील आणि पुन्हा एकदा शिवनेरीवरती भगवा ध्वज फडकेल आणि मशालीचाच उमेदवार निवडून येईल. येणाऱ्या काळामध्ये जर समजा कोणत्या गोष्टीचा दगाफटका झाला तर आम्हाला शिवसैनिकांना शांत ठेवणं हे आता शक्य नाही आहे, कारण आमची संघटना, आमचं नेतृत्व, आमचं कार्य जर आम्हाला या तालुक्यामध्ये टिकवायचं असेल तर निश्चितच आम्हाला मशालीचं चिन्ह पाहिजे. आमचा उमेदवार कोणताही असेल त्याच्या मागं आम्ही 100% संघटना 100% कणखरपणे उभे राहील आणि या ठिकाणी उमेदवार निवडून आणू एवढी आमच्या ताकद आहे, एवढी आमच्या सक्षमता आहे, हे आम्ही उद्धव साहेबांना सक्षमपणे दाखवून देऊ.